नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात उपासनेला विशेष महत्त्व दिले जाते. प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देव किंवा देवीच्या पूजेसाठी समर्पित आहे. गुरुवार हा भगवान विष्णू आणि बृहस्पती पूजेसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. पूजेसोबतच गुरुवारचे व्रत देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि केळीच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी पूजा आणि व्रत केल्यास कुंडलीतील गुरुचे स्थान बळकट होते अशी मान्यता आहे. मित्रो, शास्त्रानुसार गुरु हा अध्यात्म, यश आणि समृद्धीचा कारक मानला जातो. असे म्हटले जाते की गुरुवारी व्रत केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होते. जर तुम्हाला गुरुवारी उपवास करायचा असेल तर त्याची पूजा पद्धत जाणून घेणेही गरजेचे आहे. आजच्या व्हिडिओत याच गुरुवारच्या व्रताची पद्धत जाणून घेऊया. मित्रो, गुरुवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ पिवळे कपडे परिधान करावे. त्यानंतर भगवंताचे चिंतन करून व्रताचा संकल्प करावा. बृहस्पती समोर किंवा केळीच्या झाडात शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर देवाला चंदनाचे तिलक लावावे. सुगंधित उदबत्ती ओवाळावी. हरभरा डाळ, पिवळी फुले आणि गूळ अर्पण करावे. या दिवशी तुम्ही प्रसादात बेसन लाडूही बनवू शकता. मित्रो, हातात थोडी हरभरा डाळ आणि फुले घेऊन गुरुवारच्या व्रताची कथा वाचा. कथा संपल्यावर आरती करावी. त्यानंतर दिवसभर उपवास करावा. या दिवशी पिवळे कपडे, पिवळी फळे आणि पिवळे अन्न याला प्राधान्य द्यावे. संध्याकाळी पुन्हा एकदा पूजा करा. या दिवशी मीठ न खाता उपवास केल्यास अधिक फळ मिळते. या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे केळीचे सेवन करू नये. गुरुवारच्या दिवशी केळी दान या व्यतिरिक्त तुम्ही गुरुवारी घरात साबण वापरू नका आणि केसही धुवू नका. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते अशी धर्मशास्त्रात मान्यता आहे. तर मित्रो, हे होती गुरुवारचे व्रत घेऊन येते सुख समृद्धी आणि उपासना विधी आणि त्याचे महत्त्व काय याबाबतची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.